संपूर्ण राज्यभरातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी गुड न्यूज. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, कापसाचा बाजारभाव 8000च्या पार जाताना दिसत आहे. कोणत्या बाजार समितीमध्ये सर्वात जास्त बाजारभाव मिळाला, जाणून घेऊ सविस्तर बातमी. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण काही ठिकाणच्या पावत्यासुद्धा दाखवणार आहे, जे शेतकऱ्यांच्या नावासहित आहे. सविस्तर व्हिडिओ पूर्ण बघा. विनंती आहे, नवीन असाल तर प्रत्येकाने आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि विशेषतः तुमच्याकडे काय भाव चालू आहे कमेंट नक्की करा. मित्रांनो, सुरुवात करतोय. कापसाला यंदा 2 वर्षातील सर्वाधिक दर. मित्रांनो, पाचोरा केंद्र शासनाच्या cotton corporation of India CCI तर्फे कापसाला यंदा गेल्या 2 वर्षातील सर्वाधिक दर मिळाला असून यंदा कापसाला 8060 रुपये दर मिळाला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना काही अंशी का होईना दिलासा मिळाला आहे. पाचोरा येथे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून कापूस खरेदीचा शुभारंभ नुकताच करण्यात आला. बाजार समितीचे सभापती गणेश पाटील यांच्या हस्ते काटा पूजन करून या हंगामाचा प्रारंभ करण्यात आला. मित्रांनो, कापूस विक्रीसाठी आलेल्या पहिल्या शेतकऱ्यांचा सत्कार. खरेदीच्या प्रारंभी शेतकरी गायत्री गोविंद वाणी आणि गोविंद एकनाथ वाणी यांनी आपला कापूस सर्वप्रथम मोजणीसाठी आणला. त्यांना बाजार समितीच्या वतीने सत्कार करण्यात आला. CCI तर्फे कापसाला प्रति क्विंटल 8060 इतका दर निश्चित करण्यात आला आहे. पेमेंट आधार कार्ड लिंक असलेल्या बँक खात्यावर थेट केले जाणार असून शेतकऱ्यांना त्यासाठी आपल्या खात्याचे आधार लिंकिंग व पासबुक झेरॉक्स सादर करणे आवश्यक आहे. मित्रांनो, स्वच्छ कापूसच घेणार, 12% असलेला, तसेच काडी कचरा व कवडी विरहित कापूस घेणार. आता मित्रांनो, मानवतच्या पावत्या दाखवतो. पावत्या मित्रांनो शेतकऱ्यांच्या नावासहित बघा, 7111ची पहिली पावती. पुढची पावती बघा शेतकऱ्यांच्या नावासहित अर्जुन भिसे 7131 रुपये. पुढची पावती पहा, आसाराम कवडे 7040 रुपये. मानवतच्या पावत्या मित्रांनो, भालचंद्र जगताप या ठिकाणी 7131, मनीषा बंडू सोळंके बघा 8545, पंढरीनाथ काळे 7160 रुपयाची पावती. पुढची पावती माधव भिसे 7075 रुपये. त्यानंतर मित्रांनो 7100ची पुढची पावती. त्यानंतर पुढची पावती बघा शेतकऱ्यांच्या नावासहित 7071 रुपये. पुढची पावती बघा 7100 रुपये. त्यानंतर पुढची पावती बघा मानवतची 7160 रुपये. मानवतच्या मध्ये थोडा कमी भाव आहे, पण इतर बाजार समिती बघू मित्रांनो. मित्रांनो, पुलगाव बाजार समितीमध्ये कापसाला जास्तीत जास्त 7055चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढच्या बाजार समिती पटापट बघू, व्हिडिओ पूर्ण बघा. वरोरा शेवगाव जास्तीत जास्त 7000 रुपये, हिंगणघाट जास्तीत जास्त 7170 रुपये. त्यानंतर सिंधी सेलू जास्तीत जास्त 7100 रुपये. त्यानंतर भिवापूर जास्तीत जास्त 6840 रुपये. त्यानंतर वरोरा जास्तीत जास्त 7100 रुपये. त्यानंतर उमरेड जास्तीत जास्त 6750 रुपये. त्यानंतर अकोला बोरगाव मंजू जास्तीत जास्त 6900 रुपये. त्यानंतर समुद्रपूर जास्तीत जास्त बघा 7948 रुपये. भद्रावती या ठिकाणी जास्तीत जास्त 8028 रुपये. किनवट या ठिकाणी जास्तीत जास्त 6510 रुपये. त्यानंतर सावनेर या ठिकाणी जास्तीत जास्त 6750 रुपये. त्यानंतर नंदुरबार जास्तीत जास्त 6970 रुपये. त्यानंतर अमरावती जास्तीत जास्त 7100 रुपये. त्यानंतर मित्रांनो, बीड खाजगी बाजारात जास्तीत जास्त 7100 रुपये. भेटूया पुढच्या व्हिडिओत. यवतमाळमध्ये 6800. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद. Like, subscribe.